मी जाग्यावर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. गरीबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या. तुला जर माझा असेल तर तो या गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठीचं वाटोळं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे व्हावं वाटत नाही. सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरीबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या. तुला जर माझा असेल तर तो या गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठीचं वाटोळं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोराला सांगतो, ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे व्हावं वाटत नाही. तुम्ही गोंधळ कधी घालाव? सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर. मी जाग्यावर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. तुम्हाला मोघम मराठ्याचं वाटोळं करायचंय, राजकारणाचं ऐकून गु खाऊ नका. मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही, ध्यानात ठेवा. तुमचं कोणी ओळखीचं असलं त्याला मला अर्ध्या घाण मिनिटात ते मोकळं कर लवकर. सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी, मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी, विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं. सीएसटी पशी 25-30 जण आहेत माकडं, त्यांच्यामुळे आपल्या 18 किलोमीटर लोक थांबलेत इथे यायचे. हे 2% सुद्धा लोक नाही तिथं, 98% बाहेर आहेत आणखी मुंबईत यायचे. या भंगार पोरामुळं कोण येते 2-4 जण, ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं, याचा अर्थ हे आपल्यातलं नाही. कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे. ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातलं नाहीये. आणि आंदोलनातलं असलं ते 1 मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथं लावतो. तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं मी पहिल्या दिवशी सांगितलं, आणि दगड मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास तो कुठं नाही करणारे, मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाहीत. हे मायावर आणखीन वेळ येऊ द्या नका, मी आणखीन तसं म्हणलेलं नाही. गरीब श्रीमंत सगळे आंदोलक आहेत, त्या सीएसटी बस कुणाचे आहेत ते पटापटा वळखा आणि त्याला सांगा गाड्या तिकडे नेऊन लाव. नुसतं रोड झोपत जाऊन त्यातल्या दोघा जणांनी टाकलेली म्हणतात, म्हणते ना मला माहित नाही, खोटी माहिती असू शकते, त्यालाही बदनाम करायसाठी. पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपारात येत आहे म्हणल्यावर आपलं नाहीच म्हणतो.
त्याला म्हणा लवकर गाड्या काढ, मी जर मग डोकं खवळू नको. पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली, दोन चार जण सीएसटी जा, सरपंच ए जा रे भैया तुम्ही बी सीएसटी जा, कोण येते माऊली, 7-8 जण जा तिथं आपले चेहरे ओळखा जा. ए माऊली कुठे जा तुम्ही बी जा, सातारावाले तुम्ही पण जा, तुमचे असले तुम्हाला ओळखत आहे. सगळ्या जिल्ह्यात एक एक पोरगा जा रे तिथं, कोणत्या जिल्ह्यातलं ओळखा बरं ते, प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरगा जा, जास्त जाऊ नका. गोडीला समजून सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.